कवितेचं शीर्षक आहे देशभक्ती. तुम्ही शिकवू नका मला सावरकरांची देशभक्ती खरी की आंबेडकरांची की गांधींची. तुम्ही शिकवू नका मला सावरकरांची देशभक्ती खरी का आंबेडकरांची का गांधींची. मला ठाऊक आहे, मला ठाऊक आहे तुमच्या द्रोणाचारी वृत्तीमागे असणारी तुमची छुपी कट्टरता. मला ठाऊक आहे तुमच्या द्रोणाचारी वृत्तीमागे असणारी तुमची छुपी कट्टरता. रिकाम्या डोक्यांमध्ये धर्मांधतेची बीजं रोवून तुम्हाला करायची आहे इथल्या माणसांची कत्तल. रिकाम्या डोक्यांमध्ये धर्मांधतेची बीजं रोवून तुम्हाला करायची आहे इथल्या माणसांची कत्तल आमच्या हातांनी. आम्हाला विचारांचे गुलाम बनवून तुम्हाला रेटून न्यायची आहे तुमची खोटी बाजू. आम्हाला विचारांचे गुलाम बनवून तुम्हाला रेटून न्यायची आहे तुमची खोटी बाजू. ह्या बाजूचे खरे की त्या बाजूचे याचा विचार करता करता, या बाजूचे खरे की त्या बाजूचे याचा विचार करता करता आमच्या समोर निर्माण झालाय खोट्याचा असा एक भोवरा की नागरिक म्हणून आम्हीच गुरफटून गेलो आहोत त्यात स्वतःसहित. घरामधला किडूक मिडूक संसार करताना, घरामधला किडूक मिडूक संसार करताना पीठ मीठ जमवायलाही आमची दमछाक. घरामधला किडूक मिडूक संसार करताना पीठ मीठ जमवायला सुद्धा आमची दमछाक. तुम्ही मात्र खोटं खरं करून दाखवण्यात इतके माहीर की सरड्यालाही वाटावी लाज. आम्हा पोरापोरींच्या धर्माच्या दावणीला बांधून, आमच्या पोरापोरींना धर्माच्या दावणीला बांधून तुम्ही दिल्या त्यांच्या हाती लेखण्यांच्या ऐवजी तलवारी. आमच्या पोरापोरींना धर्माच्या दावणीला बांधून तुम्ही दिल्या त्यांच्या हाती लेखण्यांच्या ऐवजी तलवारी. काय बरोबर काय चूक हे कळायच्या आत, काय बरोबर काय चूक हे कळायच्या आत तुम्ही केलं त्यांना डोळे असून पांगळं. पण लक्षात घ्या, पण लक्षात घ्या, ज्या दिवशी धर्मामधले भेद मोडून रक्तामधली वादळं खरी हे जेव्हा कळायला लागेल त्यांना, पण लक्षात घ्या, ज्या दिवशी धर्मामधले भेद मोडून रक्तामधली वादळं खरी हे जेव्हा कळायला लागेल त्यांना, समजा त्या क्षणापासून तुमच्या तलवारींनी तुमचीच मुंडकी उडवली जातील. समजा त्या क्षणांपासून तुमच्या तलवारींनी तुमचीच मुंडकी उडवली जातील.